प्रभागामध्ये गेली 5-5.5 वर्ष सतत कार्य करत आहे. मग लाईटची समस्या असो, पाण्याची समस्या असो, ड्रेनेजची समस्या असो, रस्त्याची समस्या असो, ही आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून सतत आणि सतत सोडवत आलेली आहे.
दादा हे असं सूक्ष्म नेतृत्व आहे की काम करणाऱ्याला ते प्राधान्य देतात. दुसरी गोष्ट अशी आहे की कोणालाही खोटा शब्द ते देणार नाहीत. त्यामुळं दादा आमचे सर्वोच्च नेतृत्व आहेत आणि वंदनाताईंना त्यांच्या या कार्याच्या निमित्ताने नक्कीच दादा न्याय देतील, भारतीय जनता पार्टी न्याय देईल अशी आम्हा समस्त Moshi ग्रामस्थांना 100% खात्री आहे.
महेशदादा लांडगे यांच्यावरती आणि आमच्या कार्यावरती आमचा ठाम विश्वास आहे. त्याच्यामुळे आम्हाला दादा नक्कीच न्याय देतील हा आम्हाला आत्मविश्वास आहेच आहे.
मागच्या 5 वर्षापासून म्हणजे एका नगरसेवकाची जी टर्म असते जवळपास त्यांनी तितकं काम मागच्या 5 वर्षापासून कुठलंही पद नसताना पक्षासाठी आणि दादासोबत उभे राहून खांद्याला खांदा उभे राहून काम केलेलं आहे. आणि यासोबत दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे एक सक्षम महिला, त्या नेतृत्वाची तशी एक सक्षम महिला नेतृत्व आज वंदनाताईमध्ये दिसतं आणि हे आजपर्यंत त्यांनी मागच्या 5 वर्षातनं हे दाखवून दिलेलं आहे.
नागेश्वर महाराज की जय, नागेश्वर महाराज की जय. वंदनाताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदनाताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज आपण पाहतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. खरं तर आज आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 3मध्ये उभा आहे. प्रभाग क्रमांक 3मध्ये तसं पाहिलं गेलं तर वंदनाताई आल्हाट यांनी वर्षानुवर्ष या प्रभागाचं नेतृत्व केलं आहे. कुठल्याही पदावरती नसताना इथल्या प्रभागातल्या नागरिकांचे प्रश्न जाणून घेतले, ते वेळोवेळी सोडवलेत. खरं तर ताई आज नागेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक झालेत. खरं तर हा जो अहवाल आहे हा अहवाल नागेश्वर महाराजांच्या चरणी ठेवला आहे आणि आपण जी काही कार्य केली तेवढ्या वर्षात तो कार्य अहवाल जो आहे तो नागेश्वर महाराजांच्या चरणी ठेवला आहे. आणि इथून खरं तर ह्या प्रभाग क्रमांक 3मध्ये हे सध्या आत्ता प्रभागात फिरायला चालू करतायत, गाठीभेटी चालू केल्यात ताईंनी. ताई काय सांगाल, नागेश्वर महाराजांच्या चरणी तुम्ही आत्ता कार्य अहवाल ठेवला आहे, काय सांगाल, आता नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहे?
प्रथमतः सगळ्यांना नमस्कार करते. खरं तर मी या गावची एक लेक आहे आणि त्याचबरोबर सून पण आहे. गेली 5-5.5 वर्ष मी काम करीत आलेली आहे आणि तसं पाहता माझ्या पतीचं गेले 35 वर्षाचं कार्य आहे. हवेली सहकारी बँकेच्या माध्यमातून संस्थेची स्थापना असेल, जय हिंद पतसंस्थेची स्थापना आहे, त्या माध्यमातून अनेक नवतरुणांना रोजगार मिळालेला आहे. त्यांची कार्याची प्रेरणा घेऊन मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज प्रभागामध्ये गेली 5-5.5 वर्ष सतत कार्य करत आहे. मग लाईटची समस्या असो, पाण्याची समस्या असो, ड्रेनेजची समस्या असो, रस्त्याची समस्या असो, ही आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून सतत आणि सतत सोडवत आलेली आहे.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे तुमच्या प्रभाग क्रमांक 3मधूनच नाही तर अनेक प्रभागातून अशी इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे तिकिटे कुणाला मिळतील म्हणजे हे म्हणजे अजून सगळे संभ्रमात आहेत. काय वाटतं तुम्हाला, न्याय मिळेल?
नक्कीच माझा माझ्या पक्षावर, माझ्या नेत्यांवर आणि माझ्या कार्यावर माझा ठाम विश्वास आहे.
खरं तर तुम्ही देखील विधानसभेमध्ये खांद्याला खांदा लावून दादांना विधानसभेमध्ये पाठवण्यामध्ये तुमचासुद्धा खूप मोठा हात आहे. काय वाटतं, दादा विश्वास टाकून उमेदवारी देतील?
हो, नक्कीच दादा विश्वास टाकून मला उमेदवारी देतील.
काय वाटतं खरं तर सध्या आता म्हणजे इथले नागरिक आहेत, मोशीकरांवरती वेळोवेळी अन्याय होत आला असं बोललं जातंय, परंतु आता मोशीकरांवरती सध्या अन्याय होऊ नये यासाठी दादांनी पावलं उचलणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी जर बघितलं तर दादांच्या नेतृत्वावर सर्व मोशीकरांचा तेवढाच विश्वास आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मोशीकरांवर अन्याय झाला असं नाही म्हणता यायचं. जेव्हापासून महानगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासून मोशीच्या समर्थ नेतृत्वाने महानगरपालिकेमध्ये वेळोवेळी आपल्या प्रभागाचं आणि moshi गावाचं नेतृत्व केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. राहिली दुसरी गोष्ट की सध्याचं जी निवडणुकीचं वारं चालू आहे याच्यामध्ये वंदनाताई ज्या या पक्षाच्या माध्यमातून उभ्या राहत आहेत, ताईंबद्दल मी एवढंच सांगेल की एकतर त्या आमच्या गावच्या आमच्या भगिनी आहेत. दुसरी गोष्ट, ताईंचं कार्य आम्ही लहानपणापासून पाहतोय, म्हणजे आमच्या आळीतच त्या राहतात. सामाजिक कार्यामध्ये गेल्या 5 वर्षापासून कसल्याही प्रकारचं कसली अपेक्षा न ठेवता ताईंनी हे काम चालू केलेलं आहे की ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता तेव्हापासून हे काम चालू झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की त्यांचा जर कार्य अहवाल जर बघितला तर मला वाटतं की एखाद्या दुसऱ्याचाच कार्य अहवाल असा एखादा मोठा असू शकतो, तो बारकाईनं जर वाचला तर. दुसरी गोष्ट अशी की दादा हे असं सूक्ष्म नेतृत्व आहे की काम करणाऱ्याला ते प्राधान्य देतात. दुसरी गोष्ट अशी आहे की कोणालाही खोटा शब्द ते देणार नाहीत. त्यामुळं दादा आमचे सर्वोच्च नेतृत्व आहेत आणि वंदनाताईंना त्यांच्या या कार्याच्या निमित्ताने नक्कीच दादा न्याय देतील, भारतीय जनता पार्टी न्याय देईल अशी आम्हा समस्त moshi ग्रामस्थांना 100% खात्री आहे.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे असंही बोललं जातं की 80% चऱ्होली आणि 20% moshi असं बघितलं जाते. मग तिकडं तिकिटाचा जास्त कल दिसून येतोय, तर मग इकडं मोशीकरांना जर नाही जर बसलं तर मोशीकरांची भूमिका काय असेल मग?
मोशीकरांची भूमिका जे भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय महेशदादा लांडगे हे जे भूमिका घेतील ती आमची राहील.
नक्कीच. खरंच पण तुम्ही गेल्या 20-25-20 वर्षापासून तुम्ही इथं प्रभागात तुम्ही कामकाज करताय. खरं तेवढ्या वर्ष झालं तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहात. दादांची वेळोवेळी तुम्ही कामकाज केलीत, दादांनी सुद्धा मोशीकरांवरती हा न्याय केला पाहिजे का मग?
हे आमची कार्यपद्धतीने आमचं काम, जसं वंदनाने सांगितलं की आमच्या भारतीय जनता पार्टीवरती आदरणीय आमचे इथले स्थानिक आमदार नेतृत्व आमचं महेशदादा लांडगे यांच्यावरती आणि आमच्या कार्यावरती आमचा ठाम विश्वास आहे. त्याच्यामुळे आम्हाला दादा नक्कीच न्याय देतील हा आम्हाला आत्मविश्वास आहेच आहे.
खरं तर इथल्या सगळ्या महिला आहेत त्या ताईंच्या खरं तर सध्या आता ह्या म्हणजे गाठीभेटी दौऱ्यामध्ये सगळ्या ह्या महिला उपस्थित राहत आहेत. ताईंचं कामकाज कसं आहे बरं?
खूप छान आहे, खूप छान आहे.
खूप छान.
हो.
ताईंना न्याय मिळाला पाहिजे.
हो, मिळाला पाहिजे.
ताईंना तिकीट मिळून या ठिकाणी सगळे भरघोस मतदान घेऊन त्यांना विजयी करतील सगळे नागरिक.
हो हो, नक्कीच.
खरं तर हे सगळं चित्र होतं प्रभाग क्रमांक 3 मधील हे सगळे नागरिक आहेत. खरं तर आज वंदनाताई आल्हाट आहेत. खरं तर या प्रभागातून सध्या आता त्या इच्छुक आहेत. खरं तर आज नागेश्वर महाराजांच्या चरणी आपला जो काही कार्य अहवाल आहे तो नागेश्वर महाराजांच्या चरणी ठेवून सध्या आता नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. काय मागितले साकडं?
नागेश्वर महाराजांच्या नतमस्तक झाले, चरणी नतमस्तक झाले. मी फक्त नागेश्वर महाराजांचे आशीर्वाद घेऊन हे समाजकार्य करण्यासाठी निघाले आहे. देवाला साकडं घालायचं नसतं.
नाही पण न्याय मिळाला पाहिजे,
जनता मला न्याय देईल.
जनता न्याय देईल, पक्षश्रेष्ठी बी न्याय देईल वाटतं.
हो. हो, पक्षश्रेष्ठी पण न्याय देतील मला.
मागच्या 5 वर्षापासून म्हणजे एका नगरसेवकाची जी टर्म असते जवळपास त्यांनी तितकं काम मागच्या 5 वर्षापासून कुठलंही पद नसताना पक्षासाठी आणि दादासोबत उभे राहून खांद्याला खांदा उभे राहून काम केलेलं आहे. आणि यासोबत दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे एक सक्षम महिला, जी की आज Moshi ला एक सक्षम महिला, एक नेतृत्वाची गरज आहे, त्या नेतृत्वाची तशी एक सक्षम महिला नेतृत्व आज वंदनाताईमध्ये दिसतं आणि हे आजपर्यंत त्यांनी मागच्या 5 वर्षातनं हे दाखवून दिलेलं आहे. जशी लाडकी बहीण आपल्या मुख्यमंत्र्यांना कुठेही म्हटलेले आहेत की लाडकी बहीण का तर महिलांना सक्षम करण्यासाठी, त्याचप्रमाणे दादा पण आपल्या प्रभागामध्ये महिलांना सक्षमही करण्यासाठी ताईंना तिकीट देतील याची आम्हाला 100% खात्री आहे आणि सोबत सगळ्या जनतेचा त्यांना पाठिंबा आहे. मी एवढंच म्हणू इच्छितो.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे तुमच्या या प्रभागातून अनुसूचित जाती महिला वर्गातून देखील सारिकाताई गायकवाड यांना तिकीट या ठिकाणी बसलं. एक न्याय मिळाला आहे परंतु दुसरा न्याय प्रतीक्षित आहे, कसं पाहता?
नक्कीच. तर आजपर्यंत ज्या आपण वंचित समाज म्हणतो किंवा बहुजन समाज म्हणतो, इतर समाजाला न्याय द्यायला पाहिजे होता. आज योगायोगाने तो योग चांगला आलेला आहे की Moshi तल्या इतर समाजांना पण ते एक संधी निर्माण झालेली आहे. आणि एक मोशीकर म्हणून आम्हाला या गोष्टीचं कुठलंही हे नाही आहे की आपल्या सर्व बांधव आहेत आणि आपणाला उलट न्याय द्यायची आता वेळ आली तर आम्ही सगळ्यांसोबत सोबत आहेत. जर आज Moshi ला ते तिकीट भेटतंय तर त्याच्यासाठी आमच्या मोशीकरांसाठी ते खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण Moshi ला तो योग्य न्याय भेटतो. सर्व जाती समाज एकत्र मिळून आम्ही लढतो, हे आम्ही आमदारकीच्या वेळी पण सांगितलेलं होतं, दाखवलेलं होतं दादांना, ते यावेळी पण सिद्ध होऊन जाईल.
अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, Moshi.